मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करण्याच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी महाडच्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याने अवमान केल्याचा आरोप भाजपने केला. भाजप आव्हाडांविरोधात राज्यभर आंदोलन करीत आहेत. त्याच अनुषंगाने पुसद शहरात भाजपाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. आव्हाडाविरोधात शहर पोलीस स्टेशन पुसद गाठून भाजपाचे विश्वास भवरे यांनी सहकार्यासह तक्रार दाखल केली. आव्हाडाविरोधात अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. याबाबत प्राप्त माहिती अशी की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एन सी ई आर टीने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला होता. मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करण्याच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी महाड येथील चवदार तळ्याच्या जागी मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आव्हाड यांनी चवदार तळ्यावर पाणी पिऊन मनुस्मृतीचा निषेध केला. या मनुस्मृती दहन आंदोलनात यांच्याकडून अनावधाने मनुस्मृती पुस्तकावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोही फाडण्यात आला. आपल्या हातून चुकून घडलेल्या या प्रकाराबाबत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तातडीने जाहीर माफी देखील मागून यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी मागितलेल्या माफीवर भाजपचे समाधान न झाल्याने आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय भाजप नेत्यांनी केला.